स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका उमेदवारी निश्चितीबद्दल आज नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी पाटील यांनी पक्षानं ठरवलेल्या उमेदवारांमध्ये थोडाफार बदल करून सर्व उमेदवार निश्चित केले जातील आणि ज्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल त्यांना आजपासून पक्ष कार्यालयात उमेदवाराला एबी फॉर्म देण्यात येईल असं सांगितलं. इचलकरंजी शहरातील पहिल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याची घोषणा झाली असली तरी अद्याप अधिकृत उमेदवारी निश्चित न झाल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. शहरात नगरपालिका निवडणुकीचं वातावरण तापलेलं असताना उमेदवारीबाबतचा संभ्रम आणि अंतर्गत नाराजी उघडपणे समोर येऊ लागली होती. विशेषतः गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून अलीकडच्या काळात पक्षात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्याच्या चर्चा सुरू झाल्यानं जुने निष्ठावान कार्यकर्ते नाराज झाले होते. काही प्रभागांमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्थानिक पातळीवर तीव्र विरोध, तक्रारी आणि अंतर्गत मतभेद उफाळून आले. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री तसंच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत तक्रार पोहोचल्या असून भाजप शिवसेना युतीत फुटीच्या राजकारणाला सुरुवात झाली होती. उमेदवारी निश्चित करताना वाढलेल्या अडचणी आणि पक्षांतर्गत असंतोष लक्षात घेता तात्पुरत्या स्वरूपात सर्व उमेदवारी प्रक्रिया स्थगित करण्यात आली होती. याच अनुषंगानं आज वरिष्ठ पातळीवर नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत उमेदवारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तर बैठकीदरम्यान पक्षानं यापूर्वी ठरवलेल्या उमेदवारांच्या यादीत आवश्यक तिथं थोडाफार बदल करण्यात येईल आणि समतोल साधत अंतिम उमेदवार निश्चित केले जातील असं चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट केलं. आणि ज्यांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होईल अशा उमेदवारांना आजपासूनच पक्ष कार्यालयात एबी फॉर्म देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यामुळं इच्छुक उमेदवारांमधील संभ्रम लवकरच दूर होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या महत्त्वपूर्ण बैठकीला मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार राहुल आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, निरीक्षक मकरंद देशपांडे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीनंतर इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवारी चित्र लवकरच स्पष्ट होणार असल्यानं राजकीय हालचालींना वेग आला आहे.